अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याबाबत अनुदान वितरण जीआर निर्गमित. जिल्हा निहाय अनुदान वितरण जीआर निर्गमित झालेला आहे 5 जून 2025. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमध्ये आपल्याला सहज पाहायला मिळतील. अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याबाबत सन 2025-26 करता जिल्हानिहाय अनुदानाचे वितरण करण्यात आलेले आहेत. या संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 2/7/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनमधील कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन भत्ते अदा करण्यासाठी आवश्यक प्रतिमाह वेतन यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणामधील अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्यासाठी रुपये 6 कोटी 60 लाख रुपये फक्त इतका निधी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व जिल्हा वितरित निधीचे विवरणपत्र सादर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सदरचे अनुदान हे ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आलेले आहेत त्याच प्रयोजनाकरिता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. खर्च करण्याचे लेखाशीर्ष यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिस्तभंगाविषयक कारवाईत आता ईमेल आणि व्हॉट्सअपचा वापर होणार, नवीन नियम लागू. वर्तमान स्थितीत शासकीय कामकाजामध्ये वेग आणि खर्च कमी करण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने शिस्तभंगाविषयक कारवाईमध्ये ईमेल आणि व्हॉट्सअपच्या वापरासंदर्भात एक महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. 2 जून 2025 रोजी निर्गमित झालेल्या ह्या परिपत्रकानुसार आता शिस्तभंगाविषयक कारवाईतील कागदपत्रे संबंधित कर्मचाऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचवण्यासाठी आधुनिक माध्यमाचा वापर केला जाणार आहे. गव्हर्नमेंट वर्क न्यू रूल्स काय आहे? पार्श्वभूमी. शिस्तभंगाविषयक कारवाईमध्ये नैसर्गिक न्यायतत्वानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना आपले म्हणणे मांडण्याची संधी मिळणे आवश्यक असते. यासाठी शिस्तभंगाविषयक प्राधिकरणाने पाठवलेला पत्रव्यवहार त्यांच्यापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. सध्या हा पत्रव्यवहार व्यक्तिशः आणि नोंदणीकृत डाकेने RPAD पाठवला जातो. मात्र अनेकदा दोषारोपपत्र किंवा चौकशी अहवाल वेळेत पोहोचत नसल्याचे निदर्शनास आले आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि कामकाजात अधिक गती आणण्यासाठी हे नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. नवीन मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 मधील नियम 8 किंवा 10नुसार तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 27च्या पोटनियम 2ब 1 नुसार बजावण्यात येणारे दोषारोपपत्र आणि इतर शिस्तभंगाविषयक कागदपत्रे खालील माध्यमांनी बजावली जातील. व्यक्तिशः बजावणे. शासकीय कर्मचारी कर्तव्यावर उपस्थित असल्यास शिस्तभंगाविषयक प्राधिकरणाने संबंधित कागदपत्रे पत्रव्यवहार त्याला व्यक्तिशः द्यावा किंवा त्याच्याजवळील वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत देण्याची व्यवस्था करावी आणि त्याची पोच घ्यावी. नोंदणीकृत डाकेने RPAD बजावणी. संबंधित कर्तव्यास पोच देय नोंदणी डाकेने कागदपत्र पत्रव्यवहार पाठवला जाईल. या दोन्ही माध्यमाचा वापर अनिवार्य असून प्राप्त झालेली पोच प्रकरणाच्या कागदपत्रांसोबत जोडून ठेवावी. अतिरिक्त जलद माध्यम. अनिवार्य कार्यवाही सोबत वरील अनिवार्य कारवाईसोबतच कागदपत्रे कर्मचाऱ्यास अधिक जलद गतीने मिळावीत आणि त्याला आपले म्हणणे सादर करता यावे यासाठी खालील माध्यमाचाही वापर केला जाईल. शासकीय ईमेलद्वारे बजावणी. संबंधित कर्मचाऱ्यास त्याच्या शासकीय ईमेल IDवर शिस्तभंगाविषयक कारवाईमधील कागदपत्रे पाठवले जातील. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या वैयक्तिक ईमेल IDवर ही कागदपत्रे पाठवली जातील. संबंधित कर्मचाऱ्यांनी त्याच माध्यमाने पोच देणे अपेक्षित आहे. व्हॉट्सअपद्वारे बजावणी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवर शिस्तभंगाविषयक कारवाईमधील कागदपत्रे बजावली जातील. संबंधित कर्मचाऱ्यांनी त्याच माध्यमाने पोच देणे अपेक्षित आहे.